नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. Ahmednagar शहरातून विविध ठिकाणावरून 6 मोटरसायकल चोरणारा आरोपी 2,10,000 रुपये किमतीच्या दुचाकी आणि मुद्देमालासह जेरबंद करण्यास कोतवाली पोलिसांना यश आलंय. 17/4/2024 रोजी रितेश विजय कांबळे यांची HF कंपनीची डिलक्स मॉडेलची मोटरसायकल MSCB ऑफिससमोरील रोडवरून चोरी गेल्याची तक्रार कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या तक्रारीवरून तपास सुरू केला असता हा दुचाकी चोर पुन्हा दुचाकी चोरण्याच्या उद्देशानं आयुर्वेद कॉर्नर Ahmednagar येथे आलेला आहे अशी गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पथकानं सापळा रचत गुप्त बातमीदारामार्फत खात्री करून या व्यक्तीस ताब्यात घेतलंय. त्याला त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव नितीन दत्तात्रय नवघरे असं सांगितलं. तर अधिक विचारपूस केली असता रितेश कांबळे यांची देखील मोटरसायकल त्यानं चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्याचबरोबर Ahmednagar शहरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून एकूण 6 दुचाकी चोरल्याचंही तपासात निष्पन्न झालंय. तर या आरोपीकडून 2,10,000 रुपये किमतीच्या 6 दुचाकी हस्तगत करण्यात आलेल्या असून गुन्ह्याचा तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशननं केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.